BVG India Limited कंपनीचे फाउंडर कोण आहेत? तर या कंपनीचे फाउंडर आणि CEO आहेत हनुमंत रामदास गायकवाड. मूळचे रहिमतपूरचे. आर्थिक परिस्थिती जेमतेम, 10 बाय 10चं घर, चौथीपर्यंतचं शालेय शिक्षण हे रहिमतपूरलाच झालं. पुण्याच्या मॉडर्न स्कूलमध्ये त्यांनी पुढील शालेय शिक्षण घेतलं. हनुमंतरावांना दहावीत 88% मिळाले होते. पुढे पुण्याच्या गव्हर्नमेंट टेक्निकल कॉलेजमध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि इलेक्ट्रॉनिक्स विषय निवडला. डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी विश्वकर्मा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. त्यावेळी ते हॉस्टेलमध्ये राहत होते. इंजिनिअरिंग सुरू असताना पुस्तके आणि बाकी खर्चासाठी त्यांनी पॉलिटेक्निक डिप्लोमाचे ट्युशन्स घेतले. घराचे रंगकाम अशी छोटी मोठी कामं त्यांनी केली. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला असताना राष्ट्रीय खेळासाठी पुण्यातल्या बालेवाडी स्टेडियमचं काम निघालं होतं. ते त्यांनी मिळवलं आणि चांगलं काम करून दाखवलं.